स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
आज या राशीन नगरीमध्ये कर्जत कृषी उत्पन्न बाजार समिती राशीन उपबाजार या ठिकाणी नवीन भुसार मार्केट उपबाजार या कार्यक्रमाचं आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती उद्घाटन झालेलं आहे. अशा ह्या गोड कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय.
ही आमची 20 वर्षापासून गेल्या इच्छा होती, पण ती इच्छा काही अंमलात येत नव्हती. तसं पाहिलं तर गेल्या 20 वर्षापूर्वीच मार्केट कमिटीने ही जागा घेऊन ठेवली होती. म्हणजे त्यांची भरपूर दूरदृष्टी होती की पुढच्या भविष्याच्या काळात आपल्याला चांगलं मार्केट करावं आपण, पण काही कारणाने त्यात अडचणी येत गेल्या व गाळे वाटप काही वेळेवर झाली नाही. पण सभापती साहेब, तुम्हाला सांगतो की काकासाहेब तापकीरच्या रूपाने तुम्ही आम्हाला जो हिरा दिला, खरंच मार्केट कमिटीचे चेअरमन म्हणून काकासाहेब तापकीरांनी जे काम पाहिलं ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आज त्यांनी आमच्या 3 ते 4 मिटिंगा घेऊन आम्हाला गाळे वाटप करून दिले व प्रत्येक वेळेस त्यांनी येऊन पुढाकार घेऊन स्वतः आज एवढं प्रशस्त असं हायवे रोड टच मार्केट दिलं व आम्हाला प्रत्येकाला त्यांनी गाळे उपलब्ध करून दिले. खरं सांगायचं म्हणजे चेअरमन साहेबाला तुम्ही कधी पण फोन लावा, 24 तास ते सेवेत चालूच असतात. त्यांना फोन लावला आणि उचलला नाही असं काही झालंच नाही आजपर्यंत. आणि जरी त्यांनी फोन उचलला नाही, काही कामात असले तरी ते रिपीट 10 मिनिटांनी अर्ध्या तासांनी तुम्हाला फोन करणार म्हणजे करणार. म्हणजे ॲक्च्युली खरं सांगायचं तर पूर्ण वेळ देणारी व्यक्ती, तुम्ही कधी कर्जतला जावा आणि त्यांच्या दालनात जा, चेअरमन नाही असा एकही दिवस तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे आपल्या घराचं सुद्धा एवढं पाहत नाही एवढं चेअरमन साहेबांनी अगदी झोकून दिलं व फक्त विकास आणि विकास कसा होईल.
विकास कसा करता येईल हेच पाहिलं त्यांनी. आणि ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे आज जर कर्जतची सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समिती बघितलं तर तिथं आता कांद्याचं सुद्धा चालू केलेलं आहे. तर एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात तिथं कांद्याची आवक यायला लागली आहे. आज मिरजगाव बघा तुम्ही, कर्जत बघा. आणि ॲक्च्युली सभापती साहेब सांगायला अभिमान वाटतो की आपले कर्जत तालुका हा उडीद आणि मकेमध्ये महाराष्ट्रात दुसरा ते तिसरा नंबर आलाय. म्हणजे खरंच जोक नाही आहे, ही सगळ्या सर्व शेतकऱ्यांची कृपा आहे की आज एवढा विश्वास व्यापाऱ्यांवर ठेवून आज मार्केट कमिटी आपली ही महाराष्ट्रात गाजलेली मार्केट कमिटी आहे. म्हणजे ॲक्च्युली तसं पाहिलं तर एवढं लहान गाव आपला तालुका कर्जत आणि इथं आज मका आणि उडदासारखे जर महाराष्ट्रात आपला दुसरा तिसरा नंबर लागत असेल तर ह्याच्यापेक्षा स्वाभिमानाची गोष्ट आपल्यासाठी कुठलीच नाही आहे दुसरी. तर हे सर्व श्रेय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काकासाहेब तापकीर यांना जात आहे की खरं.
उपबाजार राशीन याचं उद्घाटन होत आहे. त्या उद्घाटनाचे ज्यांच्या हस्ते होत आहे असे आपल्या भागाचे लाडके आमदार आणि आत्ताचे नामदार विधान परिषदेचे सभापती माननीय रामजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे सभापती, उपसभापती, सर्व संचालक मंडळ आणि सर्वच मान्यवर. राकेश शेठ भंडारेंनी बऱ्याच विस्तृतपणे सर्व विषय मांडला. फक्त मला 2 मिनिटं संधी याच्याकरता पाहिजे होती की 1997ला मी पहिल्यांदा संचालक झालो होतो. 30 वर्षापासून राशीनला मार्केट व्हावं म्हणून आपला प्रयत्न होता. त्यामध्ये आलूबाई 10 वर्ष होते, शहाजीराजे होते, परंतु आमच्या प्रयत्नाला त्या काळी यश आलं नाही. त्याचे अनेक कारणं असतील, पण आज अतिशय आनंद होतोय. कारण जसं राकेश शेठने सांगितलं सभापतींचं काम, तर त्यांना माहीत नाही सभापतींचं काम किती मोठं आहे ते. सभापती कसलीही दोन माणसं एकमेकाच्या विरोधातली एका ठिकाणी आणू शकते, ह्या तर विषय फार किरकोळ आहे. आणि 30 वर्षापासून माझा आणि सभापतीचा बी संबंध आहे. नेहमी कामात आणि कामात दक्ष असणारा माणूस अशी त्यांची ओळख आहे. इथं राशीनला मला सुद्धा सुरू करायचं नव्हतं, परंतु त्यांनी अगदी बोलवून घेऊन किंवा तुम्ही बी राशीनला चालू करा, तुमचे पहिले संबंध आहेत, माझे 10 वर्ष अडत होते, त्यामुळं थोडंसं मार्केटला बी ऊर्जित अवस्था येईल, चांगल्या पद्धतीने सगळे व्यापारी असले तर होईल. त्या मुद्द्यावर त्यांनी हे केल्यावर मी हा क्लिनिंग प्लांट टाकलेला आहे. आणि राकेश शेठने सांगितलं तसं सर्व प्रकारचं धान्य स्वच्छ करण्याचा तो प्लांट आहे. तर आता आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने तिथं आपलं धान्य स्वच्छ करून बाजारात विकता बी येते की ज्यामुळं आपल्याला 2 रुपये भाव जास्त देता येईल. तसेच सभापती साहेबांचे बी मी आभार मानतो. माझा बी व्यक्तिगत कार्यक्रम मी आजच ठेवला, कारण आमचे मार्केटच्या सभापतींचा माझा विषय झाला होता, मला उद्घाटन करायचे. शिंदे साहेबांना फोन केला होता आणि सेपरेट कार्यक्रम घ्यायचा होता, परंतु कार्यक्रमात मला पण वेळ लागत गेला काम होत नसल्यामुळं आणि हा दोन्ही योगायोग जुळून आला. त्यामुळं मी व्यक्तिगत माझ्या परिवाराच्या वतीनं सभापती साहेबांचे दोन्ही पण मार्केट कमिटीचे सभापती आणि आपले विधान परिषदेचे सभापती यांचे बी आभार मानतो, तसंच सर्व संचालक मंडळाचे आभार मानतो आणि थांबतो.
इलेक्शन नंतरच्या घडामोडी बऱ्याचशा झाल्या, पण काकासाहेबांना आदरणीय राम शिंदे साहेबांनी काकासाहेबांना संधी दिली. संधी दिल्यानंतर काकासाहेबांचं 2 महिन्यापासून जी डोकं खायला चालू केलं आम्ही, ती तागायत कालपर्यंत डोकंच खात होतो रात्री. त्याचं कारण असं आहे, कसला असला तरी वाढप्या आपला ओळखीचा पाहिजे. जर वाढप्या जर ओळखीचा असेल तर निश्चितपणानं तुम्हाला पहिल्या पंक्तीला वाढ भेटल्याशिवाय राहत नाही. आणि खऱ्या अर्थाने काकासाहेबांनी जी आज आमच्यावर राशीनकरांवर जी मेहरबानी केली, मी मनाच्या अंतकरणापासून व्यापाऱ्यांच्या वतीनं व माझ्या सर्व राशीन ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचे मनापासून आभार मानतो. किती त्याला त्रास दिला पण ती सारखे उजवच होतंय त्यांचं. कधी कधी साहेब मला असं वाटतंय तुमच्या इतकं भाग्य आमचं असलं पाहिजे. तुमच्या कधी कधी वाटतंय कपाळाला कपाळ आमचं घासावं काय, जेणेकरून आमचं बी भाग्य कधीतरी उजळेल. बरचसं काही बोलण्यासारखे पण वक्ते भरपूर आहेत. मी जाता जाता सर्वांना शुभेच्छा देतो, नवीन व्यापाऱ्यांना पण शुभेच्छा देतो. आणि मी एक सांगतो जाताना की आपली स्पर्धा महाराष्ट्रात तर आपण आता 3 नंबरला आलोय, पण आपली स्पर्धा आता कर्जतवाल्यांबरोबर करायची व्यापाऱ्यांना, की तिथल्यापेक्षा जास्त भाव आपल्या इथं दिला पाहिजे आणि ती सगळे शेतकरी आता आपल्या मार्केटमध्ये आले पाहिजे, जेणेकरून राशीनचं नाव हे महाराष्ट्रात 1 नंबरला गेलं पाहिजे. हीच जाता जाता विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
उत्पन्न बाजार समितीचे पूर्ण सर्वच ह्यांचे उद्घाटन करीत साठी उपस्थित असलेले आपल्या विधान परिषदेचे आपले सर्वांचे नेते माननीय रामजी शिंदे साहेब प्रलंबित असताना या ठिकाणी आम्ही प्रयत्न करून हा सोडून जवळजवळ 29 प्लॉट आम्ही सर्व व्यापाऱ्यांना त्याचं वाटप केलं. त्या 29 ह्याच्यामधले जवळजवळ 15 आडती या ठिकाणी चालू झालेले आहेत आणि बाकीच्यांचे कामं हे प्रगतीपथावर आहेत. म्हणजे अजून एक 5-6 महिन्यापर्यंत या ठिकाणी पूर्ण मार्केट आपलं या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आपण शेतकरी हा माध्यम समजून आणि शेतकऱ्यांच्या मालाला कुठेतरी चांगला भाव मिळावा. आपल्याकडचा माल सर्व बारामती, करमाळा, भिगवण या ठिकाणी जात असताना आपण या ठिकाणी त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून दिली. त्यांचा शेतीमालाचा विचार करून त्यांचा 2 पैसे कसे मिळतील हा विचार करून ह्या ठिकाणी हे मार्केट आपण धान्याचं भुसार मालाचं या ठिकाणी चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, बरेच जणांनी कुणी म्हणायचे इथं ह्यो बाजार आणू, बैलांचा बाजार, शेळ्यांचा बाजार इकडं आणू, पण सर्वात जर मार्केटला उत्पन्न देणारी असेल तर ते म्हणजे आडतदार. आणि हे आडतदारांची बैठक घेऊन आधी व्यापारी माझ्या आधीचे राकेश शेठ आणि रवी शेठने तुम्हाला सांगितलं, आधी कॉम्प्रोमाइजच होत नव्हतं की जुने म्हणायचे आम्हाला आधी द्या, नवीन म्हणायचे ह्यांना पुढं द्या, ह्यांना मागं द्या. ह्याच्यासाठी आम्ही 4-5 बैठका सर्व संचालक आणि आम्ही एकत्र घेऊन संचालकांनी व्यापाऱ्यांच्या विश्वास देऊन या ठिकाणी ही मार्केट त्याचा जो प्रश्न होता तो सोडवला. जुन्यांना 1 नंबर 2 नंबर असे गाळे पाडून ते जुन्यांना दिले, नव्यांना काही त्याच्यात सामावून घेतलं. अजून बी आपण नवीन या ठिकाणी लोकांना जागा उपलब्ध करून कशी देता येईल ह्याच्यावर विचार करून सर्व संचालक आणि आमचे उपसभापती आम्ही सर्व चर्चा करून मार्केट अजून बी कसं मोठं करता येईल याच्यासाठी चर्चा चालू आहे आणि होणार आहे. त्याचबरोबर राशींच्या बैल बाजारात आणि तिकडं की बाकीच्याही राशींच्या पेठेला वाव मिळावा म्हणून त्या ठिकाणी आम्ही जवळजवळ तिथं आत्ता 29 आणि नंतर 29 असे गाळे होणार आहेत खाली, आणि त्याच्यावर जवळजवळ 100च्या पुढं त्या गाळे होणार आहेत. त्याच्यामुळं राशींमध्ये ही फार मार्केट कमिटीची त्याचा उत्पन्न वाढवून मार्केट राशीन शहराला त्याची शोभा वाढणार आहे. राशीनला याचा इतका फायदा होतो की आज या ठिकाणी जर माल विकला तर हा शेतकरी याच ठिकाणी म्हणजे तुमची राशीनच्या पेठेला सुद्धा ह्याचा फायदा होणार आहे. या ठिकाणी माल विकला तर चहाच्या टपरीपासून ते सोन्याच्या दुकानापर्यंत जो खरेदी करायचा असेल तो माल ते शेतकरी या ठिकाणी राशीनमध्ये जाऊनच खरेदी करणार आहेत. म्हणजे नुसता मार्केट आणि शेतकऱ्यांचा फायदा आहे, तितकाच फायदा आतमधील व्यापारी असते सर्व त्या व्यापाऱ्यांचा सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे ह्याला सर्वात जास्त जास्त शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी सर्वांनीच मदत करणं या मार्केट कमिटीला गरजेचं आहे. आणि शेतकऱ्यांना सुद्धा एक विनंती करतो सर्व की शेतकऱ्यांनी आपला माल आपल्या मार्केटमध्ये आणा आणि आपल्या मार्केट कमिटी कशी मोठी होईल ह्यासाठी प्रयत्न करा, एवढीच त्यांना अशी विनंती करतो. त्याचबरोबर आता बरेचसे कामं आम्ही मार्गी लावलेले आहेत. या ठिकाणी स्वनिधीतून सर्व कामं या ठिकाणी आम्ही मार्गी लावले. सर्व आमच्या व्यापारी बांधवाकडून जे शेतरूपी पैसा येतो त्या पैशातून ही सगळी यंत्रणा उभा केलेली आहे. ऑफिस असेल इथं सगळंच जेवढ्या जेवढ्या सुविधा आतापर्यंत दिलेल्या त्या शेतकऱ्यांसाठी आणि सर्व व्यापाऱ्यांसाठी लाईटीपासून पाण्यापासून सगळी सुविधा करून दिलेली आहे. फक्त साहेबांना एकच विनंती करतो, आता आम्हाला फक्त तुम्ही खास निधी म्हणून खास तुमची ताकद वापरून महाराष्ट्र शासनाकडून आम्हाला जास्तीत जास्त रस्त्यासाठी पैसे देणं फार गरजेचं आहे आणि तेवढं तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्यावं अशी एक खास तुमच्याकडे मागणी करतो. त्याचबरोबर राशीनला आता या ठिकाणी जागा कमी पडत आहे. जर शासनाची इथं जागा उपलब्ध आहे तुम्हाला आम्ही ती सांगतो, ती जागा जर आम्हाला दिली तर इथं आपल्याला पुढील शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज आणि अजून काही गोडवान बांधण्यासाठी आणि शेतकऱ्यांना माल जर बाजार नसेल तर तो माल स्टॉक करता यावा ह्याच्यासाठी आम्ही आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी साहेबांनी आम्हाला जागेची कशी उपलब्ध करून देता येईल ती जागा आणि रस्ते, आमचा एवढाच प्रश्न जास्त गरजेचा आहे. कारण या ठिकाणी आता फुफाटा इतका उधळतो की शेतकऱ्यांना आणि ह्यांना बसणं या ठिकाणी शक्य होत नाही. त्याच्यामुळं आमची लवकरात लवकर डांबरीकरणाची रस्त्याची मागणी आपण खास बाब म्हणून अर्थ खात्याकडून DPTCतून कशातून देता येईल त्याच्यातून द्यावं अशी मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. आणि आमचे सर्व संचालक आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याचबरोबर सर्व नेते मंडळी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आभार व्यक्त.
कृषी उत्पन्न बाजार समिती कर्जत, उपबाजार समिती राशीन या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि जिल्हा सहकारी बँकेचे संचालक, ज्येष्ठ नेते या ठिकाणी सुरू आहे. आणखी काही त्यांनी अपेक्षा आणि इच्छा व्यक्त केलेल्या आहेत. निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण जे काही तिकडे बैल बाजारामध्ये देखील 29 गाळ्याचं काम सुरू आहे, तिथे देखील व्यापाऱ्यांना गाळे मिळतील, तिथे देखील आणखी मार्केट कमिटीचं उत्पन्न वाढेल. शेवटी प्रत्येकाची एकच खंत असते की आपण कष्ट करतो, मेहनत करतो, आपल्या शेतीमध्ये माल पिकवतो, पण त्या मालाला चांगल्या पद्धतीचा भाव मिळाला पाहिजे ही शेवटी अपेक्षा असते आणि त्याच्यासाठीच खऱ्या अर्थाने कृषी उत्पन्न बाजार समितीचं संचालक बोर्ड काम करत असतं. 9-9चं काटावरचं बहुमत असलं तरी सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करण्याची पद्धत काकासाहेब तापकीर यांच्या नेतृत्वामध्ये मार्केट कमिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर 9-9 होतं, काटावरचं होतं. आता मला वाटतं बऱ्यापैकी हर्षल आता बहुमत झालं दिसतंय, त्याच्यामुळं कळसकर पुढे बसलेत आणि त्याच्या मागे हर्षल बसलेत म्हणून म्हणतोय मी आता. आणि दोघांच्या मध्ये वसंत कांबळे, त्याच्यामुळं अडचणच नाही आता. आणि संग्रामचं परत पाठीमागून पाठिंबा आहे.
आजच्या कार्यक्रमाला काय आलेत, काही पाठिंबा द्यायला आले, त्याच्यामुळे सगळ्यांचंच नाव घेऊन योग्य होणार नाही. लय उलगडा करायला नको, परत कार्यक्रम झाल्यावर काकाला त्रास व्हायचा. आता काकाला त्रास घ्यायची गरज नाही, कारण आता काका एक सभापती तर मी दुसरा सभापती त्यांच्या पाठीमागे खंबीर आहे, त्यामुळं त्रास व्हायचं काही कारण नाही, कारण आपण शेतकऱ्यांच्या हिताचं काम करतोय. मला वाटतं मार्केट कमिटीच्या सभापतींनी मी भाषणाला उठण्याच्या अगोदर सगळा मार्केट कमिटीचा लेखाजोखा माझ्या हातामध्ये दिलाय. माझ्या हातामध्ये दिलाय ह्याचा अर्थ सगळ्याला आपला पारदर्शी कारभार हा मान्य आहे, पारदर्शी कारभार आपला थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळं असाच आणखी लोकाभिमुख आणि शेतकऱ्याभिमुख आपण चांगला कारभार करण्याची आवश्यकता आहे. शेवटी विश्वासार्हता ही आपल्या कामावरतीच अवलंबून असते आणि म्हणूनसाठी जे कोणत्याही सभापतीच्या कालखंडामध्ये होऊ शकलं नाही ते आपण या संचालक बोर्डाने सभापती आणि उपसभापतीने करून दाखवलेले. आणि निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये देखील आपण जी काही अपेक्षा व्यक्त केली आहे मार्केट कमिटीच्या संदर्भामध्ये इथं सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून, तर आणखी सुविधांचा अभाव आहे. मला वाटतं आज गुढीपाडवा आहे, मराठी नूतन वर्ष चैत्र शुक्ल प्रतिपदा आहे आणि त्याचा पहिला दिवस आहे. मला वाटतं पुढच्या वर्षी या दिवशीपर्यंत बऱ्यापैकी मार्केट हे सेटल झालेलं असेल आणि व्यापाऱ्यांना देखील इथं आपण खर्च करतोय, बांधतोय, त्यामुळे व्यापाऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये आवक आल्याच्या नंतर त्यांना देखील दिलासा मिळणार आहे. पण कृषी उत्पन्न बाजार समितीचं हे कर्तव्य ठरतं की तुम्ही वेळेत प्रस्ताव सादर करा. जरी सरकारकडे बजेटमध्ये कुठली अडचण असेल तरी मी तिथं बसलेलो आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका, तुम्ही प्रस्ताव सादर करा. आपल्या भागाचं कोल्ड स्टोरेजची देखील अडचण आहे, ती कोल्ड स्टोरेजची अडचण देखील येणाऱ्या कालखंडामध्ये आपण पूर्ण करूया. आणि म्हणून शेतकऱ्यांनी पिकवलेला जो माल असतो त्याला तेवढ्या ठराविक वेळेत जर विकला गेला नाही तर तो माल खराब होतो, त्या मालाला कमी भाव येतो. आणि कोल्ड स्टोरेजमध्ये जर तो भाव आपण ठेवला, अलीकडच्या कालखंडामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अशा काही सुविधा शासनाच्या सबसिडीच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होत आहेत आणि त्या देखील आपण त्याचा चांगल्या पद्धतीनं फायदा घेतला पाहिजे. आणि मग कोल्ड स्टोरेजसारखी सुविधा देखील आपण राशींच्या परिसरामध्ये उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. खैदानवाडीच्या आणि त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये द्राक्ष बागायतदार आहेत, त्यांना देखील कधी कधी भाव पडल्याच्या नंतर आपला माल हा कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवावा लागतो. डाळिंबासारखी परिस्थिती आहे, असा देखील आपल्याला माल काही भाज्या फळ ज्या काही भाजीपाला आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला उदाहरणार्थ कधी टोमॅटोचा भाव एकदमच वरती जातो तो एकदमच खाली जातो, अशा वेळेस देखील आपल्याला स्टोरेज करण्याच्या दृष्टिकोनातून कोल्ड स्टोरेजचा उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या प्रस्तावामध्ये याचा देखील आपण अंतर्भाव करून तो प्रस्ताव सादर करावा. आणि मग प्रस्ताव सादर झाल्याच्या नंतर निश्चित स्वरूपामध्ये मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर मी सभापती असलो कारणाने जर मंत्री झालोच असतो तो एका खात्याचा झालो असतो. माझ्या खात्याकडे जर हे मार्केट कमिटीचं पणनचं खातं नसतं तर मी बघतो करतो सांगतो म्हणावं लागलं असतं. पण आता सगळ्याच खात्याला मी बोलून घेऊ शकतो आणि सांगू शकतो. त्यामुळं मार्केट कमिटीचे मंत्री तर आमचे मित्र जयकुमार रावलच आहेत, त्याच्यामुळं निश्चितपणे आपण प्रस्ताव परिपूर्ण लवकरात लवकर सादर करा. आपण अशा एका चांगल्या प्रसंगी शुभ मुहूर्तावर मार्केट कमिटीचा आज कर्जत मार्केट कमिटीचा विस्तार करून राशीन मार्केट कमिटीची उपबाजार समिती ही नव्याने आता त्याची चांगली ओळख होणार आहे, लोकांनाही दिलासा मिळणार आहे. आणि म्हणून अशा एका चांगल्या प्रसंगी आपण कार्यक्रम घेतला. सर्वांना, शेतकऱ्याला बोलवलंय, व्यापाऱ्यांना बोलवलंय, पत्रकारही मोठा कार्यक्रम सोडून इथं हजर आहे. असं आहे ना, त्याच्यामुळं गर्दी तिकडच्या पेक्षा इकडे जास्त आहे का काय अशी माझी शंका निर्माण झाली आहे. हमाल आणि मापाडी मला वाटतं सभापतींनी सांगितलंय, त्यांच्या देखील ज्या काही सुविधा देय आहेत त्यांना मिळतील, त्यांना व्यवस्था देखील करण्याची आवश्यकता ते देखील करायचं आपल्याला निश्चितपणे करता येईल. आणि म्हणून आपला शेतकरी सुधारला पाहिजे, त्याला सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून कृषी उत्पन्न बाजार समिती अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये देखील करण्याची आवश्यकता आहे. शेवटी आपला भाग आणि आपला परिसर गेल्या काही 15-20 वर्षाच्या कालखंडामध्ये संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष कधीच केव्हाच आपल्या तालुक्याकडे आणि मतदारसंघाकडे नव्हतं, पण अलीकडच्या कालखंडामध्ये अहिल्यानगरचा निर्णय करत असताना कर्जत जामखेडला विश्वासात घेतल्याशिवाय होत नाही हे पुन्हा एकदा आपण सिद्ध केलं आहे. आणि आता राज्यामध्ये देखील तशीच परिस्थिती आहे. आपण तर दररोज दैनंदिन अधिवेशन बजेटचं सुरू असताना पाहिलंच असेल. आणि म्हणून अशा पद्धतीनं आपल्याला निश्चितपणे त्याचा योग्य तो फायदा आणि उपयोग आपल्या शेतकऱ्यांसाठी, आपल्या विकासासाठी करून घेण्याची आवश्यकता आहे आणि तो निश्चितपणे आपण करूया. एवढंच या आज नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला मी अभिवचन देतो. आणि निश्चितपणे मला आपण बोलवलंच, माझ्याबरोबर माझ्या आलेल्या अद्ययावत सुविधा देत आपली इतराच्या तुलनेमध्ये उजवी मार्केट कमिटी आणि राशीनची उपबाजार समिती ही झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून संचालक बोर्ड, सभापती आणि उपसभापतीतून प्रयत्न करावेत अशी अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करत माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
समितीच्या उपबाजार समितीच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या कर्जत जामखेडचे भाग्यविधाते आदरणीय प्राध्यापक रामजी शिंदे साहेब, सभापती विधान परिषद यांच्या शुभ हस्ते नुकताच हा सोहळा आता संपन्न झाला. या ठिकाणी अध्यक्ष म्हणून बाप्पाजी पिसाळ या ठिकाणी उपस्थित होते. मी राशीन पंचकृषीतून आलेले सर्व ग्रामस्थ आपला सर्वांचे या कार्यक्रमास आपण आपला सर्वांचा महत्त्वाचा वेळ दिला त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि
मी प्राध्यापक Ajbe sir, Kota Mentors Academy, Karjat. 17 मार्चला दहावीची परीक्षा संपली आणि आज आपण सगळीकडे पाहतोय की ज्या विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली ती CET नीट जेईच्या प्रवेशासाठी पळतायत. अकॅडमी 2 लाख फी सांगतायत, स्कॉलरशिप परीक्षा घेतायत, 1 लाखात ॲडमिशन करतायत. पण मी पालकांना सांगू इच्छितो की प्रथमतः तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक कल लक्षात घ्या. त्याची इच्छा व्यक्त होणं महत्त्वाचं नाही आहे. आणि म्हणूनच कर्जतच्या कोटा मेंटॉर्सने फाउंडेशन बॅच ठेवलेले आहे 25 मार्च ते 15 मेमध्ये. त्यामध्ये विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स टूल फॉर फिजिक्स नावाचं पुस्तक शिकवणार आहे. त्यामधून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत जी CET नीट जेईमध्ये फिजिक्स सोपं जाणार आहे आणि विद्यार्थ्यांना 11चं फाउंडेशन घेऊन विद्यार्थ्याचा CET नीट जेईचा कल सांगणार आहे. 15 मेला कल सांगणार आहे आणि नंतरच तुम्ही विद्यार्थ्याला CET नीट जेईला तुम्ही प्रवेश घेऊ शकता. म्हणून मी आपल्या पालकांना सर विनंती करतो, अकॅडमीत ॲडमिशन घेण्यापेक्षा, जेईला नीटला ॲडमिशन घेण्यापेक्षा विद्यार्थ्याचा आधी कल लक्षात घ्या आणि नंतरच प्रवेश घ्या. या फाउंडेशन बॅचची फी आमच्याकडे फक्त 5,000 रुपये आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, कसल्याही भूलथापाला बळी न पडता अगोदर विद्यार्थ्याचे कल लक्षात घ्या आणि नंतरच अकॅडमीत प्रवेश घ्या. आम्हीही 15 मेपर्यंत फाउंडेशन घेऊन विद्यार्थ्याचा कल सांगणार आहोत आणि नंतरच CET नीट जेईला प्रवेश देणार आहोत. एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.